लष्कर ए भीमा संघटनेचा वतीने उदगीरच्या शासकीय रुग्णालयात वैद्यकीय अधीक्षकाच्या कार्यालयात ठिय्या आंदोलन. दिनांक पंचवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी उदगीर येथील शासकीय रुग्णालयात लष्कर ए भीमा संघटनेच्या वतीने शासकीय रुग्णालय उदगीरच्या वैद्यकीय अधीक्षक यांच्या कार्यालयात प्रचंड ठिय्या आंदोलन करण्यात आले. यावेळी प्रचंड घोषणाबाजी करण्यात आली. यावेळी रुग्णांची हेळसांड होत असून औषध उपचार करण्यात येत नाहीत. सोनोग्राफी सेंटर बंद असून एक्स रे सेंटर सुद्धा बंद आहे. शासकीय डॉक्टरांनी खाजगी दवाखाने थाटल्याचा आरोप यावेळी आंदोलकांनी केला. यावेळी प्रचंड घोषणाबाजी करण्यात आली. तात्काळ उदगीर पोलिसांनी हस्तक्षेप करून आंदोलन आंदोलकांची समजूत काढली. यावेळी शासकीय रुग्णालयात निवेदन देण्यात आले व यापुढे अशा तक्रारी आल्यास तीव्र आंदोलन करण्याचा इशारा देण्यात आला. यावेळी मानवाधिकार कार्यकर्ते नितीन कुरकेकर, ज्येष्ठ नेते हबीब पठाण, क्रांतीनायक यशवंत शिंदे मित्र मंडळाचे अध्यक्ष शिंदे मित्र मंडळाचे अध्यक्ष राजकिरण शिंदे, लष्कर ए भीमा संघटनेचे तालुका अध्यक्ष सुशील माडळी, शहराध्यक्ष आशिष कोकणे, सय्यद सलीम, विकास बनशेळकीकर, बालाजी श्रीमंगले, अक्षय सावंत, राजू कांबळे इत्यादी कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज उदगीरमध्ये शासकीय रुग्णालयामध्ये जी रुग्णांची हेळसांड होत आहे ती खपवून घेतली जाणार नाही. इथले डॉक्टर रुग्णांना साध्या गोळ्या देत नाहीत. इथली शस्त्रक्रिया करण्यासाठी लातूरला पाठवतात. इथलं x ray centre, sonography centre बंद आहे. इथल्या शासकीय डॉक्टरांनी खाजगी दवाखाने थाटले. इथले रुग्ण मरत आहेत. अरे मंत्री महोदय, तुमच्या विमानतळाची आम्हाला गरज नाही. आमच्या सामान्य लोकांना भौतिक सुविधा पुरवा. आमच्या सामान्य रुग्णांना औषध गोळ्या द्या. तुमच्या शासकीय दवाखान्यात साध्या गोळ्या मिळत नाहीत, ही लाजिरवाणी बाब आहे. म्हणून आज सर्व सामाजिक कार्यकर्त्याच्या वतीने शासकीय रुग्णालय उदगीर येथे ठिय्या आंदोलन आम्ही करत आहोत. सर्वांनी घोषणा द्या. शासकीय रुग्णालय मुर्दाबाद,
मुर्दाबाद, मुर्दाबाद.
शासकीय रुग्णालय मुर्दाबाद,
मुर्दाबाद, मुर्दाबाद.
शासकीय रुग्णालय मुर्दाबाद, शासकीय रुग्णालयातील डॉक्टरांचा धिक्कार असो,
मुर्दाबाद, मुर्दाबाद. धिक्कार असो, धिक्कार असो.
शासकीय रुग्णालयातील डॉक्टरांचा धिक्कार असो, धिक्कार असो.
धिक्कार असो, धिक्कार असो, धिक्कार असो.
शासकीय रुग्णालयातील डॉक्टरांचा धिक्कार असो, शासकीय रुग्णालयातील डॉक्टरांचा धिक्कार
धिक्कार असो. धिक्कार असो, धिक्कार असो.
शासकीय रुग्णालय मुर्दाबाद, मुर्दाबाद.
मुर्दाबाद, शासकीय रुग्णालय मुर्दाबाद.
शासकीय रुग्णालयातील डॉक्टरांचा
धिक्कार असो.
बघा.
ते दीड हजार रुपये जे लाडकी बहीण योजनामध्ये तिला येईल ते त्या पैशामध्ये तिनं ते टेस्ट फिस्ट करून घेतलेली आहे ऑटोनं येणं जाणं. तर त्या बाई आता पंधरा दिवसापासून चक्कर चालू हॉस्पिटलला. तर तिला आज का म्हणले की ते पिशवी काढण्यासाठी तू लातूरला जा. तिनं म्हणजे मला तिकटाला पैसे नाही, माझ्या अकाउंटला अजून पैसे दीड हजार टाकाय नाही आणि माझी परिस्थिती आर्थिक बिकट आहे आणि मी भट्टीवर मला पंधरा दिवस झाला मी कामाला गेली नाही. आणि ते रडत होती, माझ्या घरी आली होती. तिनं
सामान्य रुग्णालयाला गोळ्या भेटत नाहीत, गोळ्याचा पुरवठा नाही, पेशंट लातूरला रेफर केले जातात. तुम्ही सगळे डॉक्टर आता कर्मचारी सर, डॉक्टर थोडा कर्मचारी.
आपल्याला असं त्याची उद्धट भाषा आहे त्याच्यावर
बाहेरून घ्या म्हणलेलं डायरेक्ट.
बाहेरून घे.
कळकळाट जास्त राहते.
एखाद्या गरीब माणूस इथं येते, त्यानं बाहेरून घ्यायची तर त्याची खाजगी म्हणजे आता प्रायव्हेटला जायचं, त्याचं जर हे राहिलं तर इथं कशाला आला?
आलं लक्षात? कसं आहे, मी तुमच्यावर कसं बोलावं कसं वागावं हे माझं माझं वैयक्तिक हे आहे,
बरोबर डॉक्टर
बरोबर.
बरोबर आहे.
बोलतो भगवान का रूप रहता है.
मी आता आता सगळ्या इथलं समजा बॉस आहे, माझी भाषा तुम्ही आज तुम्ही आलात म्हणून नाही, कोणी कधी आलं तर मी काय वागतो आणि ह्यांनी काय वागतो की त्यांना काय वागतो, हे जास्तीचे जास्तीचे हे आहे.
बराबर
कुणाशी कसं बोलावं कसं ह्या गोष्टी
आता
कैसा है ना
तर काही सरकार हो सर.
ह्याच्यावर काही उपाय उपाययोजना म्हणून का?
ऐका ना, ह्या गोष्टी स्वतःतून असते, व्यवस्थित म्हणजे वागावं लागते, काय विषयच नाही ना.
डॉक्टर बोले तो कैसा भगवान का रूप रहता है, भगवान के बाद डॉक्टर की मान.
तुम्ही व्यवस्थित वागू नये असं थोडंच म्हणायला आम्ही.
हे वरिष्ठांनी कुठं तर त्याच्यावर आळा घातला पाहिजे सर. ते ठीक आहे,
हा
बरोबर
त्यांचं वर्तणूक आहे, बोलायची ते पद्धत आहे, परंतु
नाही हो, तुम्ही काय लहान नाहीत ना.
बराबर
तुमच्यासारख्या वरिष्ठांनी जे संबंधित आहे त्यांनी त्यांना
पेशंटला कसं बोलावं आता हे जर शिकवायची वेळ आली तर
हा
समजावून सांगायचं काम तरी करावं.
आता काय काय तर शिकवा तुम्ही सांगा आम्हाला. एक मॅनर्स असते, काय असते बोलण्याची पद्धत. आता तुम्ही आलो, मला बोललो, मी म्हणलो बाबा माझ्या ह्या गोष्टीची ही अडचण आहे, ह्या गोष्टी ही अडचण आहे. आता बाईला समजा तिथं मी घेऊन गेलो, आता मी वर लगेच बोललो किंवा ह्या पेशंटला तुम्ही का पळापळी व्हायली. आता खरं सांगायचं म्हणजे तुम्हाला काय की हे पेशंट हे आपल्याकडचे जे डॉक्टर आहेत पिशवीचे ऑपरेशन थोडंसं करायला जड असते.
हाँ
आता सीझर हजार शंभर शंभर होते, पण पिशवीचे होत नाही.
हाँ हाँ
काय होत नाही, त्याला थोडं जास्त स्किल लागते, बरोबर आहे.
हाँ
आता ते जास्त जण केलेले पाहिजे. आता इथे जे काही पाच डॉक्टर आहेत आपल्याकडे अवेलेबल गायनॅकमधले, ह्याच्यामध्ये सगळेजण ह्याच्यामध्ये हात साफ झालेले नाहीत.
हाँ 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 उपलब्ध नाही हात साफ
लक्षात आलं? हात साफ झालेले
हम्म.
आता फक्त एकटे वाडेकर मॅडमवरच लोड आहे म्हणाले.
वरिष्ठाचं नाही ते.
नाही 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 वाडेकरवर लोड नाही.
हां हां हां
वाडेकरचं काय संबंध नाही. वाडेकर मॅडमचाच पेशंट आहे. प्रॉब्लेम कुठं आहे तुम्ही जे
हा
हां हां आता त्याने लातूरला जा म्हणलं त्या बाईची अशी परिस्थिती आहे.
म्हणाल ते. हां ऐका तर थोडं, मला काय म्हणायचं आहे की समजा मला गाडी कार चालवता येणार आणि मला चालवा म्हणालो, आम्हाला प्रेशर आहे करता येणार.
हां बरोबर हां बरोबर बरोबर हां हां
आमची अडचण ही आहे, तुमची अडचण काय, एवढा मोठा दवाखाना, इथं काय सोय नाही.
हा
आता आम्ही काय केलं त्याच्यातल्या त्यांनी काय करणार, थोडे पातळ थोडे सोपे असे काही समजा करणं चालू केलेत आमच्या दट्ट्यानं.
बरोबर. ते म्हणते राजेश टोपे शेत ना.
हां थोड्या आता आपल्या समजा आपण म्हणलं नाही, आता बोलायला नीट सांगा म्हणलं तर थोडं बोलायला बदल होईल.
हम्म.
त्यांना ईमेल करू मी राजेश टोपेंना, आरोग्य सेवा मंत्री इथं असं असं
हे बघा, तुम्ही जनता आहेत, तुम्ही काही करायला मोकळे आहेत, तुमचा तो विषय आम्ही बोलू शकत
मी घरावर ईमेल करू.
नाही सर, फक्त रुग्णांची व्यवस्था चांगली पाहिजे.
नाही. अडता ना, ऐका, याच्यात कसं असते, याच्यात कसं असते, मी जर गोळ्या हे आम्ही येत नाही करा म्हणून जबरदस्ती करतायत.
आवाज अजून नितीन एकबोटे बोलतो उदगीर. इथे शासकीय रुग्णालयामध्ये आम्ही ठिय्या आंदोलन करायला डीनच्या ऑफिसमध्ये.
आता मी तुमच्या बा त्या बाईसोबत कोण होतं माहिती नाही आता, मी त्याच्यासोबत फोन लावलो.
रुग्णांना ह्यांनी गोळ्या द्यायला लागल्यात, रेफर करायला एका.